नमस्कार. फेस बामखेडा परिसरात बिबट्याचा थरार, लहान बालिका थोडक्यात बचावली. बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला अपयश. गेल्या महिनाभरापासून बिबट्याचा परिसरात मुक्त संचार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील फेस बामखेडा परिसरात बिबट्याने चांगलाच धुमाकूळ घातला आहे. भर दिवसा बिबट्याचे दर्शन होत असल्याने बिबट्याच्या धास्तीने परिसरात घबराट निर्माण झाली आहे. रविवारी सायंकाळी फेस शिवारातील संजय पाटील यांच्या शेतात रखवालदार म्हणून काम करणारे पंढरीनाथ ठाकरे याचे कुटुंब गुरांसाठी चारा काढत असताना भला मोठा बिबट्या मकाच्या शेतातून मुलीकडच्या दिशेने येत असल्याचे दिसून आल्याने कुटुंबियांनी धाव घेत आरडाओरड केल्याने बिबट्या माघारी फिरला व पुढील अनर्थ टळला. येथील मातीवर बिबट्याचे पायाचे ठसे दिसून आल्याने नागरिकांसह शेतकरी व शेतमजुरांमध्ये भीती पसरली आहे. गेल्या महिनाभरापासून वडाळी, खैरवे, फेस, तोरखेडा, बामखेडा आदी मानवी वस्तीलगतच्या शेतशिवारात बिबट्या रात्री व दिवसा ढवळ्या मुक्त संचार करीत आहेत. काही दिवसापूर्वी तोरखेडा शेतशिवारात पाळीव प्राण्यांवर हल्ला करून बिबट्याने ती फस्त केल्याची घटना घडली आहे. तर मागील आठवड्यात देखील बामखेडा गावालगतच्या माध्यमिक विद्यालयाच्या मागील बाजूस दोन वराहांचा फडशा पाडल्याची घटना घडली. फेस मानवी आदिवासी वस्तीलगत दिवसाढवळ्या बिबट्यांच्या टोळीचे दर्शन झाल्याने वनविभागाकडून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आला होता. परंतु बिबट्या पिंजऱ्याच्या ठिकाणी गुंगारा देत पसार झाल्याने अथक प्रयत्न करून देखील वनविभागाला यश आले नाही. दिवसा उसाच्या ठिकाणी बिबट्या दबा धरून बसत आहे, त्याला त्वरित जेरबंद करण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे. त्याचंच परिसरात ठिकठिकाणी बिबट्याचा मुक्त संचार दिसून येत असल्यामुळे मजूर कामावर येण्यास धजावत नाही. त्यामुळे शेतीची कामे तूर्तास खोळंबलेली दिसून येत आहे. K10 News Network, Shahada.